अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जाऊ, स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की येत्या 24 तारखेला आहे हुताशनी पौर्णिमा किंवा होळी पौर्णिमा. आणि होळी पौर्णिमा हा खूप मोठा किंवा महत्त्वाचा सण मानला जातो. बघा, या दिवशी आपल्याला काही उपाय सेवा करायचे आहे जेणेकरून आपल्या आयुष्यातले संकट समस्या निघून जातील आणि नवीन आयुष्याला आपण सुरुवात करू. बघा, होळी पौर्णिमा हा असा दिवस आहे, वाईटाचा नाश करून चांगल्यावर विजय प्राप्त करणे हे या सणाचं महत्त्व आहे. म्हणून या दिवशी आपल्या आयुष्यातल्या जे काही वाईट गोष्टी आहेत त्या होळीमध्ये त्यांची होळी करायची आहे आणि नव्या प्रेरणेने नवीन विचाराने आपल्याला परत आयुष्याला सुरुवात करायची आहे. त्या दिवशी आपल्याला काही छोटे मोठे उपाय देखील करायचे आहेत. बघा, होळी हा सण जो आहे तो सण मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की आपण सेवा उपाय दररोज करत असतो, पण अशा विशिष्ट दिवसा दिवशी किंवा विशिष्ट तिथी दिवशी जर काही छोटे मोठे उपाय केले तर छोटे मोठे उपाय जरी असले तरी त्याचा उच्च कोटीचा लाभ आपल्याला मिळत असतो, शीघ्र फळ त्याचं आपल्याला मिळत असतं, कारण त्या दिवसाचं ते महत्त्व असतं. म्हणून बघा, जप तप करणारे साधू संत किंवा महान व्यक्ती जे असतात ते या दिवसाची आतुरतेने वाट बघत असतात. कारण का वाट बघतात, तर या दिवशी ते जे पण जप करतात, तप करतात, एखादी साधना करतात, ती साधना सिद्ध होते, तो मंत्र जो आहे तो सिद्ध होतो. म्हणून या दिवशीचं महत्त्व खूप मोठं आहे. म्हणून आपल्याला देखील ही संधी सोडायची नाही आहे. आपल्या आयुष्यातले संकट दूर होण्यासाठी, त्यांचं निवारण होण्यासाठी आपल्याला देखील काही छोटे मोठे उपाय त्या दिवशी आवर्जून करायचे आहेत. बघा, पहिला त्यातला उपाय कोणता करायचा आहे, तर हा उपाय जो आहे तो अगदी गुपचूप कुणालाही न कळता हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर पहिल्यांदा काय, हा उपाय कशासाठी करायचा? बघा, तुमच्या घरावर जर एखाद्याने करणीबाधा केली आहे असं जर तुम्हाला वाटत असेल किंवा आमच्या घरात वाईट शक्तींचा वास आहे आणि आमच्या घरात नकारात्मकता आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर हा उपाय अतिशय प्रभावशाली आहे. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा, नक्कीच तुमच्या आयुष्यात म्हणजे घरामधले जी काही नकारात्मकता आहे, वाईट शक्ती आहे त्या दूर होऊन सकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात निर्माण होईल. तर पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं आहे, पण हा मी परत एकदा सांगते, हा उपाय करताना तुम्हाला कोणालाही कळून द्यायचं नाही किंवा गुपचूप हा उपाय तुम्हाला करायचा आहे. बघा, पहिल्यांदा काय करायचं, एक या उपायासाठी आपल्याला एक नारळ लागणार आहे आणि तो नारळ कसा हवा, तर त्या नारळाची जी वरची साल आहे ती अजिबात काढायची नाहीत आहे. असा तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे आणि 1 रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे. आता हे नाणं आणि हे 1 रुपये काय करायचं, तर आता होळी तुम्ही पेटवून आलाय, म्हणजे सॉरी होळिका दहन करून आलाय, म्हणजे होळीनंतर, होळिका दहनानंतर हा तुम्हाला उपाय करायचा आहे. आता तुम्ही होळिका दहन तुम्हाला विधिवत होळीची पूजा करायची आहे, नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे किंवा जे पण तुमची होळीची विधिवत पूजा आहे ती पूजा करून घेऊन त्यानंतर होळी पेटवल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पहिल्यांदा काय करायचं, तर होळी वगैरे पेटवून झालेली आहे, तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे.
त्याची सालं वगैरे काही काढायची नाही. त्यानंतर त्याच्यावरती 1 रुपया ठेवायचा आहे. 1 रुपयाचं नाणं, पहिल्यांदा 1 रुपयाचं जे नाणं आहे ते तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच हा उपाय करायचा आहे. आता नारळावर तो रुपया जो आहे तो ठेवायचा आणि ते दोन्ही असं एका हातात धरून, म्हणजे 1 रुपया आणि सॉरी नारळ आणि त्या नारळावरती तो रुपया असं ठेवून तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या पुढे यायचं आहे, म्हणजे तुमच्या अंगणात घराच्या फ्रंटला यायचं आहे आणि तुमच्या पूर्ण घरावरून, म्हणजे असं घरा आपण जशी दृष्ट काढतो तशी तुमच्या पूर्ण घरावरून तो नारळ जो आहे तो 7 वेळा उतरवायचा आहे, म्हणजे असं ओवाळायचा आहे. आणि त्यानंतर लगेचच इकडे तिकडे न बघता किंवा आता ओवाळले 2 मिनिटांनी जातो, 3 मिनिटांनी जातो, अजिबात नाही. ज्या क्षणी तुमची 7 वेळा ते नारळ ओवाळून उतरवून झाले त्या क्षणी तुम्हाला त्या होळीमध्ये तो नारळ अर्पण करायचा आहे किंवा त्या होळीमध्ये दहन करायचं आहे. आणि होळिका मातेला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरावर जे काही, माझ्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे त्याची होळी होऊ दे, जी काही अशुभ शक्ती आहे त्यांचा नाश होऊ दे आणि माझ्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा वावर म्हणजे वास होऊ दे किंवा सकारात्मक ऊर्जा माझ्या घरामध्ये निर्माण होऊ दे. तर अशी होलिका मातेला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर कुठेही न जाता, मागे वळून न बघता डायरेक्ट तुम्हाला तुमच्या घरात यायचं आहे, हातपाय धुवायचा आहे आणि मगच तुम्हाला तुमचं पुढचं जे काही कार्य आहे, काम आहे ते करायचे आहेत. तर अगदी छोटासा उपाय आहे पण इतका इतका प्रभावी आहे. बघा, खूप प्रभावशाली हा उपाय आहे. जर तुमच्या घरामध्ये अशी समस्या तुम्हाला जाणवत असेल, नकारात्मकता तुमच्या घरामध्ये जाणवत असेल किंवा कोणी एका व्यक्तीने करणीबाधा वगैरे केली आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर हा उपाय होळीच्या दिवशी आवर्जून करा. आता त्यानंतर दुसरा उपाय कोणता, तर बघा पहिल्यांदा बघा कर्ज कुणाला नसतं, प्रत्येकाला कर्ज असतं. तर पण कर्ज हे पहिलं कर्ज भागवण्यासाठी दुसरं कर्ज आपण काढतो, दुसरं कर्ज काढण्यासाठी तिसरं कर्ज काढतो. आणि असं जर वारंवार तुमच्या बाबतीत होत असेल आणि एका पॉईंटला इतका मोठा कर्जाचा डोंगर आपल्या डोक्यावर होतो आणि एका पॉईंटला वाटतं की आयुष्य संपवून टाकावे काय, इतकं आपल्याला ते नको वाटतं. आणि असं जर तुमच्या बाबतीत होत असेल, म्हणजे खूप मोठा कर्जाचा डोंगर तुमच्या डोक्यावर झालेला आहे, तर या दिवशी तुम्हाला कर्जमुक्तीसाठी एकदम छोटासा उपाय करायचा आहे. पण तो उपाय जो आहे तो शीघ्र फळ देणारा आहे किंवा शीघ्र लाभ देणारा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा लागणार आहे. बघा दिवा कसा असावा, दिवा कणकेचा हवा. आता आपण एका सणाला वगैरे कणकेचे दिवे करतो, सगळ्यांना माहीत आहे. तर तो कणकेचा दिवा पण पंचमुखी दिवा तुम्हाला करायचा आहे, म्हणजे 5 वाती त्यामध्ये बसल्या पाहिजेत असा पंचमुखी दिवा सगळ्यांना माहीत आहे. पंचमुखी दिवा तुम्हाला कणकेचा दिवा करायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला साधं तेल असेल तुमच्याकडे तरी घातलं तर चालेल, पण जर मोहरीचं किंवा राईचं तेल तुमच्याकडे असेल तर आवर्जून त्यामध्ये तुम्ही मोहरीचं तेल टाकायचं आहे. आणि त्यानंतर त्या दिव्यामध्ये तेल टाकल्यानंतर तुम्हाला त्यात थोडेसे काळे तीळ, अक्षदा आणि कुंकू ह्या तीन वस्तू त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. आणि दिवा प्रज्वलित करून तुम्ही जी होळी पेटवणार आहे त्या होळीमध्ये तुम्हाला तो दिवा जो आहे तो पेटत्या अग्नीमध्ये तुम्हाला तो दिवा अर्पण करायचा आहे. आता अर्पण करताना काय करायचं बघा, ज्यावेळी पण तुम्ही तो दिवा अर्पण करणार आहे अग्नीमध्ये त्यावेळी पहिल्यांदा तो दिवा हातात घ्यायचा. त्यानंतर माता लक्ष्मीला किंवा होलिका मातेला प्रार्थना करायची आहे की जे पण माझ्या डोक्यावर कर्जाचा डोंगर आहे त्यातून माझी लवकर मुक्तता होऊ दे, धनप्राप्तीचे मार्ग माझ्यासाठी खुले होऊ देत, माता लक्ष्मी माझ्या घरामध्ये अखंड टिकू दे, आलेला पैसा माझ्या घरामध्ये टिकू दे आणि जे काही आयुष्यातले संकट आहे ते दूर होऊ दे, आर्थिक अडचणी माझ्या दूर होऊ देत, अशी प्रार्थना करायची आहे. आणि अशी प्रार्थना केल्यानंतरच तो पंचमुखी कणकेचा दिवा जो आहे तो त्या अग्नीमध्ये म्हणजे पेटत्या होळीमध्ये अर्पण करायचा आहे. तर बस इतका छोटासा उपाय आहे, पण उपाय खूप प्रभावी आहे. आणि या दिवशी जर हा उपाय केला तर तुमचे कर्जातून लवकर मुक्ती होईल. बघा, कर्जातून लवकर मुक्ती होईल म्हणजे काय की एका क्षणात किंवा दुसऱ्या दिवशी तुमचं सगळं कर्ज तुमच्या डोक्यावरून निघून जाईल असं होणार नाही. पण जे धनप्राप्तीचे मार्ग आहेत, जे तुमचे बंद पडलेले आहेत, ते धनप्राप्तीचे मार्ग तुमच्यासाठी खुले होतील. कोणत्या ना कोणत्या मार्गातून लक्ष्मी तुमच्या घरी येईल, मग जेणेकरून तुमचा पगार वाढेल किंवा तुम्ही म्हणजे काय म्हणतात वेगवेगळे जे धनप्राप्तीचे मार्ग आहेत ते तुमच्यासाठी खुले होतील. आणि ते मार्ग खुले झाल्यानंतर तुमचे जे काही कर्ज आहे ते तुम्ही फेडू शकाल आणि कर्जातून मुक्ती तुम्हाला मिळेल. तर हा अतिशय छोटा उपाय आहे पण खूप प्रभावी आहे. तुम्ही नक्की आवर्जून करा, नक्कीच तुमची कर्जातून मुक्ती होईल. आता त्यानंतर कर्जातून मुक्ती होण्यासाठी तर आपण उपाय बघितला. आता तिसरा उपाय कोणता, तर तिसरा उपाय देखील हा दिव्याचाच आहे. बघा, दिवा हा एखादा दिवा ही यशाचं प्रतीक आहे. आणि हा दिवा तुम्हाला आता तिसरा उपाय कसा करायचा आहे, तर तिसरा उपाय का करायचा आहे, तर धनहानी म्हणजे बघा तुमच्या घरामध्ये पैसा येतोय पण पैसा टिकत नाही आहे किंवा कोणत्या ना कोणत्या मार्गाने तो सतत बाहेर जातोय. पाण्यासारखा पैसा आपण म्हणतो बघा की पैसा येतोय पण टिकत नाही आहे, पाण्यासारखा पैसा वाहून चालला आहे, घरात लक्ष्मी टिकेना, असं जर तुमच्या बाबतीत वारंवार घडत असेल तर तुम्ही हा उपाय होळीच्या दिवशी किंवा होळीच्या रात्री आवर्जून करा. आता हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे बघा, तिन्ही सांजेची जी वेळ असते संध्याकाळची दिवे लागण्याची, त्यावेळी हा तुम्हाला उपाय करायचा आहे. तर मातीचा दिवा एक तुम्हाला घ्यायचा आहे, त्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि त्यामध्ये 2 लवंगा टाकायच्या आहेत. बघा, लवंग ही अशी वस्तू आहे किंवा असा पदार्थ आहे जो माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्या दिव्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं. आता मातीचा दिवा प्रत्येकाकडे अवेलेबल असतो, आपल्या दिवाळीमध्ये आपण घेतो, त्यातलाच एका दिवा घेतला तरी चालेल. त्या दिव्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं, 2 लवंगा टाकायच्या आणि तो दिवा तुम्हाला तुमच्या बरोबर 7 वाजता संध्याकाळी मुख्य प्रवेशद्वाराजवळ लावायचा, प्रज्वलित करायचा आहे. पण प्रज्वलित करण्याच्या आधी तो दिवा त्या जागेवर ठेवण्याच्या आधी त्याच्या खाली तुम्हाला थोडासा गुलाल जो असतो तो गुलाल, एक चिमूटभर गुलाल त्या दिव्याच्या खाली ठेवायचा आहे आणि त्या गुलालावरती तो दिवा मातीचा तुम्हाला ठेवायचा आहे आणि प्रज्वलित करायचा आहे. आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की तुझं अखंड वास्तव्य माझ्या घरात राहू दे, जे काही आर्थिक धनहानी माझी सतत होते ते हो म्हणजे त्यापासून मला मुक्ती मिळू दे, माझ्या घरात तुझं वास्तव्य अखंड राहू दे. बघा, हा उपाय केल्याने माता लक्ष्मी आकर्षित होते, प्रसन्न होते असं म्हटलं जातं. म्हणून तुम्हाला हा उपाय बरोबर 7 वाजता करायचा आहे. एक छोटासा दिवा तुम्हाला लावायचा आहे आणि तो दिवा जोपर्यंत तेवत आहे, जळत आहे, त्याला म्हणजे तेवून द्यायचा, स्वतःहून विझवायचा नाही. आणि तो दिवा स्वतःहून ज्यावेळी विझेल त्यावेळी तुम्हाला तो दिवा जो आहे तो होळीच्या अग्नीमध्ये अर्पण करायचा आहे. आणि परत एकदा माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की या जे काही मी हा उपाय केला आहे त्याचं मला लवकर फळ मिळू दे किंवा तो उपाय सिद्ध होऊ दे आणि जे काही माझी वारंवार आर्थिक धनहानी होत आहे त्यापासून मला मुक्ती मिळू दे, माता लक्ष्मी माझ्या घरामध्ये अखंड राहू दे, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि तुम्हाला तर हा उपाय केल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरात यायचं आहे. अजिबात इकडे तिकडे मागे वळून अजिबात पाहायचं नाही. डायरेक्ट हा उपाय केल्यानंतर म्हणजे तो दिवा त्या अग्नीमध्ये म्हणजे दहन केल्या सॉरी अर्पण केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट तुमच्या घरात यायचं आहे, हातपाय धुवायचा आणि मग पुढचं तुमचं काम करायचं आहे. तर अगदी छोटासा उपाय होता पण खूप महत्त्वाचा. आणि हे तिन्ही उपाय जे आहेत ते अतिशय प्रभावी उपाय आहेत. पहिला उपाय तर तो खूप खूप प्रभावी आहे. जर खरंच तुमच्या घरामध्ये नकारात्मकता असेल, करणी बाधा असेल तर तुम्ही हा उपाय आवर्जून करा. तर अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.